आज आपण बघणार आहोत जीवनसत्व केच्या अभावाने काय लक्षणं दिसतात. ही लक्षणं वेळीच नोटीस करणं आणि त्यावर उपाय करणं अत्यंत गरजेचे असते. पहिलं आणि महत्त्वाचं लक्षण दिसतं ते की रक्तस्राव जास्त प्रमाणात होतो आणि सहजपणे सूज येते, सहज जखमा होतात, जखमा लवकर भरूनही येत नाहीत, हिरड्या किंवा नाकातून रक्तस्राव होतो. पटकन लक्षात न येणारी गोष्ट म्हणजे हाडे कमकुवत होतात. जीवनसत्व केच्या अभावावर जर मात करायची असेल तर आहारात काही गोष्टींचा समावेश करणं आवश्यक असतं. तर आहारात पालक, कोथिंबीर, ब्रोकली, केळं यासारख्या गोष्टींचा समावेश करणं आवश्यक आहे. आणि प्राणीजन्य घटकामध्ये चीज, अंडी, लिव्हर, मांस आणि महत्त्वाचे म्हणजे आंबवलेल्या पदार्थांमधून आपल्याला व्हिटॅमिन के मिळू शकते. त्याच माहितीसह आपण पुन्हा भेटतोय एक पाऊल आरोग्याकडे. धन्यवाद.